मुंबईमध्ये भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. उद्या आणि परवा अशी 2 दिवस ही बैठक होणार आहे. या बैठकीला भाजपचे सर्व मंत्री, संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित असतील. मुंबईतील यशवंत भवन इथे ही बैठक होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule आणि कार्यकारी अध्यक्ष Ravindra Chavhan यांची या बैठकीला प्रमुख उपस्थिती असेल. आगामी mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, यशवंत भवनमध्ये भाजपची 18 आणि 19 ला एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. काय नेमकं घडणार आहे या बैठकीत?
आता भाजप आणि संघाची एक महत्त्वाची बैठक उद्या आणि परवा मुंबईमध्ये पार पडते. लोअर परेल मधल्या संघाच्या यशवंत भवन या मुख्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये सरकारच्या स्थापनेसाठी संघानं खूप मोठी जबाबदारी पार पाडली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर संघ परिवार आणि सरकारमधला समन्वय वाढवण्यासाठी आणि संघाचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, जे काही मूलभूत विषय आहेत, तो अजेंडा पुढे घेऊन जाण्यासाठी भाजपच्या या नेत्यांना आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून कानमंत्र दिला जाणार आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांसह भाजपचे प्रदेश अध्यक्ष Chandrashekhar Bawankule, कार्यकारी अध्यक्ष Ravindra Chavhan यांच्यासह भाजपचे सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या 2 दिवसीय बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय आणि कुठल्या प्रकारचे निर्देश आणि सूचना भाजपच्या नेत्यांना दिल्या जात आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.